जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा व उदय वार्ता न्यूज मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने म.न.पा.शाळेत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. मिरज अमृत महोत्सवी 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भारतीय संविधानाचा चौथा स्तंभ पत्रकारिता बरोबर सामाजिक भान ठेवून आपण समाजाचं देणं लागतो यांच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया महासंघ व उदय वार्ता न्यूज मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अंतर्गत चालविली जाणारी शाळा क्रमांक 19 बाबुराव मोरे नगर मगदुममळा येथे विद्यार्थी व पालकांसाठी सर्व रोग तपासणी शिबिराचे आयोजन मंगळवार दिनांक 13/8/2024 रोजी सकाळी 10 ते 3 या वेळेत प्रसिद्ध सिनर्जी हॉस्पिटल यांच्या सहकार्याने केलेले आहे. सदर दिवशी मुले व पालकांच्या मार्गदर्शनपर बालकांच्या समस्या व नवी पिढीसमोरील आव्हाने या विषयावर माजी बालकल्याण समिती अध्यक्ष सांगली जिल्हा प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासुरी सर यांचे मार्गदर्शन होणार आहे. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात येणार आहे. शिबिराचे आयोजन उदय वार्ताचे मुख्य संस्थापकीय अध्यक्ष तथा संपादक उदयसिंग राजपूत व संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले तसेच माजी बालकल्याण समिती अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासुरी सर यांनी केले आहे. म.न.पा.शाळा क्रमांक 19चे मुख्याध्यापक अरुण कदम सर यांनी सदर स्तुत्य उपक्रमाचे स्वागत केले असून शाळेच्या सर्व अध्यापक वर्गाकडून सहकार्य करण्याचे अभिवचन दिले. सदर शिबिरासाठी सिनर्जी हॉस्पिटलचे प्रकल्प संचालक माननीय प्रज्योत कांबळे व शिबिर संयोजक माननीय सागर भोसले यांनी विद्यार्थी पालक तपासणीसाठी वैद्यकीय डॉक्टरांची टीम घेऊन येण्याचे व औषधोपचार करून देण्याचे आश्वासित केले. शिबिरासाठी सांगली मिरजेतील सर्व पत्रकार बंधू, माहिती अधिकार संघटना, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. परिसरातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन कार्यकारी संपादक Tiranga news maharashtra जनाब युनुसजी बागवान यांनी केले आहे.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.